आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
भडगाव तालुक्यातील कजगाव येथे रस्तेचा कामांना झाली सुरुवात. कजगाव तालुका भडगाव येथे आमदार निधीतून विविध कामांसाठी निधी मिळाल्याने कजगाव येथील वस्तीतील रस्त्यांचे भाग्य उजळले. कजगाव येथील रस्त्यांच्या कामांना गती मिळाल्याने कजगाव येथील नागरिकांनी आमदार साहेबांचे आभार मानले. लोकनियुक्त सरपंच रघुनाथ विठ्ठल महाजन व उपसरपंच शफी हाजी मणियार, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते विविध रस्त्यांचे भूमिपूजन करून कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कजगाव येथील माजी उपसरपंच मनोज धाडीवाल, ग्रामपंचायत सदस्य अनिल महाजन टेलर, विजय गायकवाड, दिनेश टेलर, भाऊसाहेब महाजन, अनिल महाजन उर्फ भुरा आपा, मांगीलाल मोरे, पुंडलिक सोनवणे, धर्मराज हिरे यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश पाटील, कजगाव, तालुका भडगाव.
आज रोजी आमच्या कजगाव ग्रामपंचायतच्या वतीने दलित वस्ती सुधारित योजनेअंतर्गत विविध कामांना सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 3मध्ये लोकनियुक्त सरपंच अण्णा रघुनाथ विठ्ठल महाजन आणि ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक भाऊ सोनवणे, पल्लवी दिनेश पाटील, त्यानंतर शफीदादा मनियार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्यातून हे कामाला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर 2 ऑक्टोबर, 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने आम्ही सर्व मातंग समाज बांधवांना एक त्यांना आश्वासन दिलं होतं की आमच्या विकास कामातून तुमच्या जे समाज वट मंदिर असेल त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्याचं काम करण्यात येईल. ते आज रोजी आम्ही ते पूर्ण करत आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीने तो शब्द पाळलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विविध कामांना जोरदार सुरुवात झाली आहे असं आम्ही गावातील लोकांना जाहीर आवाहन करतो. तसेच कार्यसम्राट आपले भडगाव पाचोरा तालुक्याचे लाडके आमदार आप्पासो किशोर पाटील यांच्या स्थानिक निधीतून हे विविध कामांना जोर देण्यात आलेला आहे आणि हे काम सुरुवात झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.